J. Ghodawat University, one of India's top-ranked universities, over 165 acres of green campus, over 5,000 students, over 15,000 alumni, over 500 eminent teaching faculties, and placements in over 200 companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
कोल्हापुरातील आमचा ऐतिहासिक वारसा असलेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाला काल आग लागली आणि त्यामध्ये होत्याचं नव्हतं झालं. हे केशवराव भोसले नाट्यगृहाला एक वेगळा इतिहास आहे, तो पुन्हा इतिहास उभा राहावा, चांगल्या पद्धतीनं नाट्यगृह पुन्हा उभा राहावं, यासाठी कोल्हापूर काँग्रेसच्या वतीनं कोल्हापूर जिल्ह्याचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराजजी, मी स्वतः, आमदार जयश्रीताई जाधव, आमदार ऋतुराज पाटील, आमदार जयंत आसगावकर यांच्या आमदार फंडातून, खासदार फंडातून आम्ही 5 कोटी रुपयाचा निधी त्या नव्यानं उभं होणाऱ्या किंवा नाट्यगृहाला नूतनीकरणासाठी देण्याची भूमिका घेतलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना आजच आम्ही पत्र दिलेलं आहे.